नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण कुळ कायद्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत आणि कलम बत्तीस ग बत्तीस म ह्या कलमांप्रमाणे कुळ लागलेली जमीन आपल्या नावावर कशी होते त्या गोष्टीची प्रक्रियाही समजून घेणार आहोत. बऱ्याच वेळेस कसं असतं ना, जमीन असते वेगळ्याच व्यक्तीच्या नावाने, पण त्या शेत जमिनीमध्ये कसणारा हा वेगळाच व्यक्ती असतो. मग एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न रोजी जो व्यक्ती ती जमीन कसतोय त्याच्या नावाने जर कागदपत्रावर नोंद असेल त्याच्या नावाची कुळ म्हणून हा व्यक्ती ती जमीन कसतोय, तर तो व्यक्ती कायदेशीर ती जमीन स्वतःच्या नावावर करून घेऊ शकतो. तर याची प्रक्रिया काय नक्की कायदेशीर कुळ लागलेली जमीन नावावर करून घेण्याची प्रक्रिया काय व कुठे अर्ज करायचा कसं? कुळ कायदा कलम बत्तीस ग प्रमाणे तुम्ही जी कोणती कॉम्पिटंट रेव्हेन्यू अथॉरिटी असेल, म्हणजे तहसीलदार कार्यालय असेल किंवा प्रांत अधिकारी यांचं कार्यालय असेल, म्हणजे ज्या त्या विभागाच्या प्रमाणे अधिकार दिलेले असतात, तहसीलदारांनाही असतात किंवा प्रांत अधिकारी जे असतात त्यांना देखील अधिकार दिलेले असतात, पण ज्या त्या विभागाप्रमाणे तुम्ही तिथं अर्ज करायचा. अर्ज बत्तीस ग प्रमाणे करायचा. जी कुळ लागलेली जमीन आहे, म्हणजे तुमचं नाव त्या जमिनीच्या कुळवर आहे, ती जमीन तुमच्या नावी होण्यासाठी रीतसर एक अर्ज करायचा कार्यालयामध्ये, तहसीलदार कार्यालय असेल किंवा प्रांत अधिकारी कार्यालय असेल, तिथं अर्ज केल्याच्या नंतर त्या कार्यालयामधून तुम्हाला काही मोबदला भरण्या भरण्यासाठी सांगले जाणार. म्हणजे ती जमीन जर आता तुम्हाला नावावर करायची आहे, त्या जमिनीचा जो काही मोबदला आहे तो मोबदला तुम्हाला चलनद्वारे भरायचा असतो. तो मोबदला भरल्याच्या नंतर तुम्हाला त्या संबंधित कार्यालयामधून कुळ कायदा कलम बत्तीस म प्रमाणे एक सर्टिफिकेट मिळणार. तर त्या सर्टिफिकेटचा अर्थ असा होतो की तुम्ही जी कुळ लागलेली जमीन होती तिची तुम्ही प्रोसेस केली, अर्ज वगैरे दाखल करून रीतसर रीतसर अर्ज केला, जे काही मोबदला होता तो मोबदला भरला, सर त्याच्यानंतर चलन दिलं, त्याच्यानंतर ते बत्तीस म प्रमाणे तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार. सर्टिफिकेटचा अर्थ असा ती जमीन आता तुमच्या मालकीची आहे, असा ह्या बत्तीस म प्रमाणे जे सर्टिफिकेट मिळतं त्याचा अर्थ आहे. म्हणजे जी कुळ लागलेली जमीन होती ती तुम्ही घेण्यासाठी अर्ज वगैरे केला, मोबदला भरला, त्याच्यानंतर मग तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार बत्तीस म. त्याच सर्टिफिकेटचा अर्थ ती जमीन आता तुमची आहे, तुमच्या मालकीची झाली. ओके, तर त्याच्यानंतर अजून एक प्रोसेस असते, म्हणजेच तुम्हाला बत्तीस म प्रमाणे सर्टिफिकेट मिळालं तर त्याच्यानंतर तुम्ही संबंधित जे तलाठी कार्यालय असतं तिथे अर्ज करायचा असतो.
ज्या जमिनीसंदर्भात तुम्ही ही प्रोसेस केलेली त्या जमिनीच्या सातबाऱ्यावर तुमचं नाव येण्यासाठी तिथं अर्ज करायचा तलाठी कार्यालयामध्ये आणि जे काही रिलेव्हंट डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट अर्जासोबत द्यायचे. ते अर्ज केल्याच्या नंतर तुमचं नाव त्या जमिनीच्या सातबाऱ्यावर येतं कायदेशीर. ओके, तर ही प्रोसेस होती अशी. याच्यामध्ये अजून काही काही मायनर गोष्टी आहेत ते मला एवढ्याशा व्हिडिओमध्ये कव्हर करायला जमणार नाही. तरी आपले जर काही प्रश्न असतील तर आपण कमेंटमध्ये विचारावेत मला, मी प्रयत्न करेल की तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी. आणि मला सबस्क्राईब करा माझे चॅनल अशाच कायदेशीर माहितीसाठी. धन्यवाद.